नमस्कार मित्रांनो, मी milind kamble, Jay Bhim Jay Bharat YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत अशा व्यक्तीला ज्यांनी आयुष्यातील प्रचंड संघर्षातून स्वतःला उभं केलं आणि समाजासाठी, विशेषतः धनगर समाजासाठी अखंड झटणारे पत्रकार आणि समाजसेवक झटिंग लक्ष्मणराव म्हेत्रे अण्णा, आपलं आमच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद सर.
अण्णा, सर्वप्रथम तुमच्या बालपणाबद्दल सांगाल का? मेंढपाळ कुटुंबात वाढलात, कसा प्रवास झाला?
जय भीम, जय मल्हार. मी माझा थोडक्यात परिचय देतो. माझा जन्म 15/4/1952 रोजी आमचा आजोळ तुगाव, तालुका भालकी येथे झाला आणि सर्व दोन्ही ठिकाणी माझं बालपण गेलं. आणि माझा जन्म मेंढपाळ कुटुंबात एका गरीब कुटुंबात झाल्यामुळं आमचा उदरनिर्वाह शेळ्या मेंढ्या करूनच या ठिकाणी होता. मी लहानाचं थोर शिक्षण करत करत शेळ्या मेंढ्या राखत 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 पहिली ते तिसरी गावामध्ये जिल्हा परिषद शाळामध्ये माझं शिक्षण झालं. त्यानंतर आणि आमच्या गावातून थोडाच म्हणजे मूळ गाव जामगा आहे. या जामग्यापासून एक 5-6 किलोमीटरवर 7 किलोमीटरवर अंसरवाडा आहे. त्या अंसरवाड्याला चौथी पुढून पाचवी सहावीपर्यंत शाळा होती, म्हणून तिथून दररोज जाण्याने करून माझं सातवीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्ण केला. आणि 1967ला निलंगा येथे जिल्हा परिषद असणारी शाळा ह्याच्यामध्ये 8वी 9वी 10वी माझं शिक्षण पूर्ण झालं. आणि माझ्या कुटुंबाची हालाकीची परिस्थिती असल्यामुळं मी पुढे शिक्षण घेऊ शकलो नाही. त्यावेळेस नुकतंच डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी महाविद्यालय चालू केले होते. त्या महाविद्यालयात माझी TC आज बी आहे तिथं.
बरं अण्णा, मेंढपाळ कुटुंबातील परिस्थिती कशी होती? आपली परिस्थिती कशी होती?
निव्वळ हालाकीची, आम्हाला अन्न खायला मिळत नव्हतं.
हां,
खरोखरच आम्हाला किंवा सगळ्यालाच म्हटलं तर चालेल, 1982ला ज्यावेळेस हरित क्रांती झाली तेव्हापासूनच थोडं बहुत सगळ्याला भाकर खायला मिळायचं, कन्याशिवाय आम्हाला काही खायला मिळत नव्हतं. भाजीपाला रानातलं खाऊनच आम्ही या ठिकाणी जगायचं. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये आमचे या ठिकाणी दिवस काढले. शिक्षण घेतलं आणि पुढे आपले शिकण्याची ऐपत नाही म्हणून एका खाजगी दुकानामध्ये 15 ते 20 वर्ष
नाही नाही, त्या काळात शिक्षण घेणं किती कठीण होतं?
शिक्षण नव्हतंच त्या ठिकाणी. एकच मास्तर झाडाखाली, कुठं तर शाळा नव्हत्या, मंदिरात हिच्यात शिक्षण घ्यायचं.
तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठे झालं?
प्राथमिक शिक्षणच म्हणजे मूळ तिसरीपर्यंत, तिसरीपासून मूळ गावी आमच्या जामग्यात झालं.
प्राथमिक, हो हो.
तिच्यानंतर सातवीपर्यंत आन्सरवाडा जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं.
त्याही ठिकाणी गुडघ्यातल्या चिखलात जाणं येणं, दररोज जायचं यायचं, अशी हालाकीची परिस्थिती होती. तेवढ्यातूनही आम्ही खरोखरच आमचं काहीतरी भाग्य असेल, आमच्या मेंढपाळ राखीत शिकणं म्हणजे त्यावेळेसचा काळ वेगळा होता. शिकला आम्ही, शिकून सनी आणि मग 1967ला निलंगा येथे येऊन,
बरं, शिक्षण घेताना अण्णा कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागला?
नाही इथं राहणं खाणं पिणं फार कठीण, जाग्याला भाडं द्यायचं, हे करायचं.
हं, हं,
आणि शिक्षण घेता आम्ही तर 3 वर्षे त्या 2 शिक्षकाच्या घरी दररोज 40-40 घागरी पाणी भरत होतो.
हं.
मुगळीकर म्हणून एक इंग्लिशला होते आणि नाईक गुरुजी म्हणून गणिताला होते.
बर.
ज्या घरी दररोज 40-40 घागरी पाणी त्या पंढरीकरच्या आडाचं पाणी नेऊन भरलेलं शेंदूर.
बरं, तुम्हाला उच्च शिक्षण घेता आलं नाही याची काही खंत वाटते?
हां, खंत वाटायचा संबंध आपली परिस्थितीच नव्हती आणि कुठून शिकणार.
हं,
आणि त्यावेळेस मात्र असं तेवढं जास्त काही असं लोक एकमेकाला थोडं हे करत नव्हते, जातीभेद होता, जातीवाद होताच. आणि हे काय मग हे धनगरडे, याला शिक्षण घेऊन काय करायचे आहे, कोण पुढे आपला पुढाकार घेणार आहे, असा एक महाभाग आहे.
हं, हं.
मी तुम्हाला सत्य सांगतो, ज्यावेळेस मी 10वी पास झालो त्यावेळेस आमच्या गावात एक असणारा एक माणूस होता आणि त्यावेळेस आपला उस्मानाबाद जिल्हा होता आणि या उस्मानाबाद जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषदचा ती माकणीकर म्हणून होते.
बर. बर. हं,
असं एका ज्या मित्राकडे ते आमचे चुलत भाऊ गेले, बाबा आमचा दादाचं पोरगं असं असं का की 10वी पास मॅट्रिक पास झाले म्हण कारभारी, जरा कुठं नोकरी बघा, तुमची ती ओळखीची आहे, सोयरी आहे, जर लागलं तर बरं होईल.
हं, हं. हां.
म्हणल्यानंतर त्यानं म्हणलं तुम्हाला बाबा धनगराला तुम्हाला नोकऱ्या घेऊन का करायच्या आहे, शेळ्या मेंढ्या राखत हिंडायच्या नोकऱ्या का करायच्या, अशी परिस्थिती त्यावेळेस होती.
हं,
आणि या सर्व परिस्थितीला आम्ही तोंड देत, आम्ही कुणाला उनवट बोललो नाही, वाकडं बोललो नाही आणि आमचा आमचा व्यवसाय करीत आमचा उदरनिर्वाह भागत आम्ही आमचं जीवन या इथपर्यंत आणलेलं आहे.
हं, हं.
हां, आणि गेले मग 10वीनंतर मी तशा खाजगी नोकरी केली, 20 ते 22 वर्ष नोकरी केली.
समाजकार्याबद्दल. हं.
त्यामुळं मला सामाजिक ज्ञान मिळालं, कुठं कसं बोलायचं, का वागायचं, कसं राहायचं, कुणासोबत कसं बोलायचं, हे सामाजिक पूर्ण ज्ञान आलं.
बरं, शिक्षणानंतर आपण कामाची सुरुवात कशी आणि कुठे केलात?
कामाची इथूनच
नोकरी कशी नोकरी केलात? खाजगी नोकरी, मग ते कशा प्रकारे केलात?
खाजगी कापड दुकान, किराणा दुकान, आडत लाईन, स्टेशनरी दुकानामध्ये तेव्हा नोकऱ्या किती वर्षाची 300 रुपये पगार होती, वर्षाला 300, महिना 25 रुपये.
होय. हां. बर.
अशा हालाकीमध्ये आम्ही दिवस काढले.
मग त्या काळातील तुमचा संघर्ष कसा होता?
संघर्ष म्हणजे जीवनच की हो, खायला नको, अंगाला कापड नको, पायाला पायतन नको, पोटाला अन्न नको, तसं जसं मिळत तसं त्या पद्धतीनं आम्ही दिवस काढीत गेलं. लग्न झालं, सगळं झालं, मग या सगळ्या कुटुंबाचा गाडा आपण नोकरी करत करतच वडत गेलो.
बर.
आई वडील, 3 बहिणी, 2 भाऊ, असा 5-7 माणसाचा कुटुंबाचा गाडा वडत राहिलो.
बरं, पत्रकारितेकडे वळायचं कसं ठरवलात आणि ते तुम्हाला पत्रकारिता का करावी वाटले?
अनायासे काय झालं, मी 1990पर्यंत हे इथं बाहेर गेल्यानंतर रिकामा होतो आणि 2000ला आमचं ते एक लातूरचं जिल्हा दैनिक लातूर राजसत्ता म्हणून जिल्हा दैनिक होते आणि तो आपल्या पाहुण्याचा होता.
बर
आणि त्यांनी सहज फेरी म्हणलं, आपण इथं कोण आहे का हो पत्रक म्हणजे तालुका प्रतिनिधी म्हणून काम करणारा.
बर
मला पत्रकारितेचं गंध नव्हतं, पण एक माझा विशेष गुण आहे, मी ज्या क्षेत्रामध्ये गेलो की त्या क्षेत्रामध्ये आपोआपच सट होतो, मला त्याचं घेणं नाही.
बरं अण्णा, आपण कोणत्या दैनिकात काम केलात?
म्हणून राजसत्ता दैनिकाला मी काम केलं, जिल्हा दैनिकाला.
बर बरं, या दैनिकात काम करीत असताना कोणते अनुभव लक्षात आहेत?
नाही, सामाजिकच न्याय देण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही, अनुभव कोणते लक्षात आहेत तुमच्या?
नाही बाबा, राजकारण काय राहतंय, समाजकारण काय, कसं शिकायला पाहिजे, कुणाशी कसं बोललं पाहिजे, कोण कुठं बोलतंय, काय बोलतंय, हे सर्व ज्ञान प्राप्त झालं.
हां.
खाच खळगे राजकारणात ते हे ते सगळे थोडं थोडं हळूहळू माहीत झालं सगळं ते.
बर बरं अण्णा, साप्ताहिक संत दर्शन हे साप्ताहिक तुम्ही सुरू केलात, त्यामागचं कारण काय होतं?
आणि नाही, आता एक क्षेत्र तर आहे आपल्याला, शेत घर दारबाडी काही सुद्धा नव्हती. आणि आज बी आता म्हणजे स्वतःचं माझं घर तयार व्हायला मला 70 वर्षे लागली, जागा घेऊन घर करायला 70 वर्षे, अशा परिस्थितीत. मग पेपरमध्ये आपण लाईनमध्ये वृत्तपत्रामध्ये काम करत असताना आपले एक स्वतःचं राहावं या उद्दिष्टानं 2011ला आणि मागणी केली, ती रजिस्ट्रेशन आलं साप्ताहिक संदर्शन म्हणून. आज त्याला 15 वर्षे होलेली आहेत. आणि
बरं, या 15 वर्षाच्या प्रवासात कोणती आव्हानं आणि यश आपल्याला मिळाले?
अनेक आव्हान आली आपल्याला, अनेक आणि समाजाला अनेक आपल्या जे आहेत ना, हा जो जातीभेद किंवा वर्णभेद किंवा हिनावणारे लोक जे आहेत ना, त्याला ही काय ह्याचं आहे ते काय त्याचं आहे असं म्हणून अनेक असे उद्भवले.
आव्हान कोणती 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 आली? बर.
पण आम्ही संघर्ष केला, पण कुणाला उलटं बोला नाही.
हां.
तुम्ही काही म्हणलं तर बोलायचं बा, आपला आपला काम करायचा प्रयत्न आम्ही सातत्याने केलो.
बर.
आजही आहे, आजही आपण काम करत असताना आपल्याकडं कोणी बाबा वाईट नजरेनं किंवा बोट उचलून दाखवत नाही.
बरं अण्णा, मला पुढे सांगा की धनगर समाजाची चळवळ सुरू करण्यामागची प्रेरणा काय होती?
प्रेरणा ही आमची आपला उमरग्याची आपले बनसुडे, गुंडेराव बनसुडे ॲडव्होकेट म्हणून हायकोर्टाला काम करते औरंगाबादला.
हां. बर.
त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस समाजाचा असा अज्ञान आहे सगळाच की कोणीही संविधान वाचलं नाही, थोडं तो संविधानामध्ये बोलल्यानंतर बाबा महाराष्ट्राच्या अनुसूचित जमातीच्या 36 नंबरवर ओरान धनगर आहे आणि केंद्राच्याही 36 नंबर ओरान धनगर आहे.
हं. हं. हं.
आणि पहिले या देशाचे पहिले राष्ट्रपती यांनी 1952ला धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण जाहीर केलं.
हं.
त्याची अंमलबजावणी या राजकर्त्या लोकांना सूड भावनेनं केलेली नाही.
हं.
आणि महाराष्ट्रापुरतंच नाही, ऑल इंडियामध्ये धनगर समाज एक नंबरवर आहे. प्रांतवार रचना झाली, भाषावर रचना झाली, ज्या ज्या भाषेचे जे राज्य झाले त्या भाषावाल्याचंच तिथं असणारं प्राबल्य वाढलं, दुसऱ्याला मात्र त्यांनी स्थान दिले नाहीत आणि तेच गडगंज त्या ठिकाणी होऊन बसले.
बर.
आणि जर करता धनगर समाजाला आपण अनुसूचित जमातीचं आरक्षण जर दिलो तर ते आपणाला इथं निवडणूक लढवायला जागा राहत नाही, अशा या सूड भावनेनं कवा धनगराला तत्सम शब्द धनको, धनगड, धगा, ढगार असले अनेक शब्द काढून याला न देण्याचा कटकारस्थान या राजकीय लोकांनी केलेला आहे.
बरं अण्णा, मला माझा पुढचा प्रश्न असा आहे की मंडळ आयोग आणि ओबीसी आरक्षणाबाबत तुमचं मत काय?
1990ला VP Singh, पंतप्रधान VP सिंगाने मंडळ आयोग लागू केलं. आणि त्यावेळेस आणि ज्यावेळेस इंग्रजांना जातनिहाय जनगणना 1931ला केली होती, त्या जनगणनेनुसार त्या ठिकाणी OBC समाजाचा 366 जाती ही 52% लोकसंख्या आहे असं त्यानं ग्राह्य धरलं गेलं.
बर.
नोंदणी केली नाही <laughs> पण फक्त ग्राह्य धरलं झालं.
हो.
त्या अनुषंगाने 27% आरक्षण लागू केलं.
बरं, मूळ ओबीसीना न्याय मिळण्यासाठी शासनाने काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
काही शासनाने मग मूळ OBCवर जी मूळ OBC आहेत, मूळ निवासी OBC, त्या लोकाला हुडकून त्याला असणारा आपण या समाजाच्या प्रभावात, राजकीय प्रभावात आणावं, आणण्यासाठी शासन म्हणजे हे राजकीय लोकांना पुढाकार घेतला पाहिजे. परंतु तसं न होता या राजकीय लोकांना आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्या धनदांडग्या 14-15 जाती पुन्हा OBCमध्ये विलीन केल्या आणि त्या लोकांना त्याने प्राधान्य दिले, पण मूळ निवासी असणाऱ्या OBCवर त्यांनी आणि त्यांना विचारत सुद्धा नाही.
बरं, या चळवळीत लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला? तुम्ही जे चळवळ करताय, धनगर समाजासाठी लढता, अहोरात्र कष्ट कष्ट घेता, या बाबतीत समाजाचा प्रतिसाद तुम्हाला काय मिळाला?
हां हां हां. समाजाचा प्रतिसाद तेवढा म्हणजे काही नाही, रिस्पॉन्स नाही. कसा आहे तो अज्ञान मेंढपाळ समाज आमचा, कधी वाचला शिकला नाही, आता मात्र शिकलेत. आम्ही आमच्या धनगर समाजानं आपल्या स्वतःच्या बळावर डॉक्टर, इंजिनियर आत्ता झालीत, यापूर्वी नव्हती.
बरं, समाजकार्य करताना कोण व्यक्ती तुम्हाला सर्वाधिक प्रेरणा देतात?
सामाजिक आमची मूळ पुरुष जे आहेत ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, फुले, शाहू, आंबेडकर, अहिल्यादेवी, बसवेश्वर, चंद्रगुप्त मौर्य, पुन्हा आमचा अशोक सम्राट, बौद्ध, गौतम बुद्ध, तथागत, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आलेली वावरलेली आम्ही.
हां, म्हणजे बर. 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 हां हां.
ही काय सध्या महाराष्ट्रामध्ये बोललं फक्त जाते आम्ही पुरोगामी विचाराचे, पण पुरोगामी विचार हा या लोकाच्या मनुवादी लोकांमध्ये रुजला नाही. फक्त दाखवाय पडता पुरोगामी विचाराचे आम्ही आहोत एवढं सांगतात, पण पुरोगामी विचारावर हे राजकीय लोक चालत नाही.
आजच्या तरुणांना तुम्ही कोणता संदेश द्याल?
सध्या आजचा जो तरुण आहे हा देश कशावर चालतो? संविधानावर.
प्रत्येक तरुणानं संविधानाचा अभ्यास केला पाहिजे. कुठं तर आपल्याला कायद्याचं ज्ञान राहिलं तर कुणालाही असणारा आपण या ठिकाणी जाब विचारू शकतो. पहिलंच मन आहे, मारता भेटावं पर पुसता भेटू नये.
बर.
जर हातात संविधान घेऊन जर प्रत्येक व्यक्ती, सर्वसामान्य माणूस कुण्या अधिकाऱ्याला किंवा राजकीय लोकाला जर बोलायला सुरू केला, तुम्हाला कधी भ्रशब्द बोलणार नाही त्यांनी उलट.
तर पुढील काळात तुमचे ध्येय काय असेल?
पुढील काय समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करणार आम्ही.
हां.
75 वर्ष झाले त्या चंद्रबोस, सुभाषचंद्र बोसनं म्हटलं तर कशाला भारताला तुम्ही स्वतंत्र 100 वर्ष सुधरत नाही म्हणले, तशीच अवस्था आहे. आणि ही सर्व परिस्थिती, राजकीय परिस्थिती या राजकीय लोकांना आणून ठेवल्या तुमच्या आमच्यावर. यांनी समाजाला सुधारायचा प्रश्न नाही, त्यांनी समाजाचा सुधारायचा प्रयत्नच केले नाही. आता ओबीसीत बघा तुम्ही कोण कोण जायत आहेत, हां साळी माळी तिले आहेत का नाही. मग गावाला एक कुंभार राहणार, लव्हार राहणार, सुतार राहणार, वडर राहणार, हां पुन्हा गोसाई राहणार. असल्या लोकाला घेऊन सरपंच केले, पण तिथं धनदांडगी जात दुसरी समाज असल्याने धनगराला केली, माळ्याला केली, कोळ्याला केली नाही त्यांनी, आणि त्याला न्याय त्याला दिले नाही आणि त्याला आपल्याबरोबर आणलेले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होते की बाबा ज्या आमच्या समाजाला ज्या आरक्षणामध्ये आहे गावोगाव फलकं लावा आणि तुम्ही या आरक्षणामध्ये आहो त्याला बोलवा, त्याला सुविधा द्या, तुमच्या बरोबरीला ना, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारा, शैक्षणिक परिस्थिती सुधारा, त्याला नोकऱ्या द्या, त्याची बरोबर बा तुमच्यासोबत आलं तर त्यावेळेस तुम्ही बंद करा म्हणून सांगितलं. या लोकांनी केली का? कधीच अंमलबजावणी केली नाही किंवा गावोगाव पाट्या लावली नाही. उलट आपल्या दलित म्हणजे SC आणि STमध्ये दुसऱ्या जाती घातली, पण मूळ SC STला मात्र त्यांनी बगल दिली. नुकतंच काल परवाचं उदाहरण बघा तुम्ही. आता ते जंगम जंगम ही जात असला बेडा जंगम म्हणून त्यांनी SCमध्ये आली. म्हणजे मूळ SCवर प्रघात करून त्यांनी एक जंगमाचा तो माणूस खासदार झाला. म्हणजे आमच्यावर अन्याय झालाच की हो SCवर, मूळ SCवर झालाच का नाही?
हो.
हां बरं, ही जातीवादी लोक आहेत. आणि यांनी एवढंच नाही, 2009ला ज्यावेळेस आरक्षण लातूर जिल्हा खासदारकीला आरक्षण झालं त्यावेळेस इथले अनेक दिग्गज होते आमचे SCचे, त्याला न देता राजकीय षडयंत्र रचून कुठं त्या इचलकरंजीहून जयवंत आवाळ्याला आणले आणि त्याला खासदार केले, पण इथल्याला होऊ दिली. म्हणजे किती विषारी आहेत ना लोक. हां म्हणजे अन्याय करत गेले ना, हा अन्यायचा ना, मूळ आमच्या इथल्या लोकांवर अन्याय झाला ना.
बरोबर.
आमचा SCचा माणूस जे खासदार होणार होता परदेशात ते दुसरीकडं आणून इथं त्याला खासदार करून आमच्यावर अन्याय केलाच की नाही. मग ह्यांनी न्याय दिले का आम्हाला?
नाही.
जर असं ह्यांनीच करत जर राहिले मग आपल्या सुधारणा होणार आहे का? आपण सुधारणार का? तेवढे मजबूत आहो का आपण? हां, जरी तरी झालं तर, पण आता मात्र तो समाज सुज्ञ झाला आहे, सगळ्याला कळाले. म्हणून मला जाहीर या सर्व तरुणाला सर्व जाहीर आव्हान आहे माझं की त्यांनी संविधानाचा अभ्यास करावा, नोकरी करू नये पण संविधानाचा अभ्यास करून राजकारणात यावं.
हो.
राजकारणाशिवाय पर्याय नाही. समाजकार्य किती करत जावा तुम्ही ते सरतच नाही, पण जोपर्यंत राजकारणाची जोड राहिली की समाजकार्याला आपणाला भर पडते आणि मागील ते कुठल्याही गोष्ट आपणाला या ठिकाणी प्राप्त होतील, शासन देईल. म्हणून समाजकारणाऐवजी राजकारणामध्ये युवा पिढीने यावं, संविधानाचा अभ्यास करावं, कायद्याचा अभ्यास करावं आणि प्रत्येकाला जाब विचारण्याची आपल्या हिंमत ठेवा, तुम्ही बरोबर सरळ या ठिकाणी येतात.
अण्णा, तुमचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. संघर्षातून समाजासाठी उभं राहण्याचं उत्तम उदाहरण. तुमच्या कार्याला आमच्या Jay Bhim Jay Bharat चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आणि प्रेक्षकांना सांगतो, कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. शिक्षण आणि समाजसेवा हीच खरी पूजा आहे. मित्रांनो, तुम्हाला ही मुलाखत आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया प्रेरणादायी व्यक्तिमत्वासह. तोपर्यंत जय भीम.
थांबा.